आकाशवाणी MUMBAI. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मेक इन इंडिया उपक्रमाला 10 वर्ष पूर्ण. विकसित आणि आत्मनिर्भर भारत बनवण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा निर्धार. प्रधानमंत्री उद्या पुणे दौऱ्यावर. 22,000 कोटींहून अधिक रकमेच्या प्रकल्पांचं करणार भूमिपूजन आणि लोकार्पण. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 54% मतदान. गुजरातच्या सांबरकाठा जिल्ह्यात झालेल्या अपघातात 7 जणांचा मृत्यू. आणि ठाणे, MUMBAI, रायगड, रत्नागिरी आणि पुणे या जिल्ह्यांसाठी उद्या सकाळपर्यंत तर उद्यासाठी नाशिक जिल्ह्यात हवामान विभागाकडून रेड अलर्ट. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया उपक्रमाला आज 10 वर्ष पूर्ण झाली. याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांचं कौतुक केलं आहे. देशातल्या 140 कोटी नागरिकांचा एकत्र निर्धार यातून दिसून येतो. यामुळं विविध क्षेत्रातली निर्यात वाढली, उत्पादन क्षमतेचा विकास झाला आणि अर्थव्यवस्था मजबूत झाल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. सुधारणांच्या मार्गावर देशाची प्रगती सुरू राहील आणि एकत्रितरित्या आपण आत्मनिर्भर आणि विकसित भारत बनवू, असं त्यांनी सांगितलं. गुंतवणूक वाढवणं, संशोधनाला चालना देणं, जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा उभारणं आणि उत्पादन, आरेखन आणि नवोन्मेष या क्षेत्रात देशाला आघाडीचं स्थान मिळावं यासाठी सरकारनं हा उपक्रम सुरू केला होता. आता मोबाईल निर्यातीत भारत जगात दुसऱ्या स्थानी पोहोचला आहे. उत्पादन आधारित सवलत योजनेमुळं विविध क्षेत्रात 1.25 लाख कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक झाली आहे. गेल्या दशकभरात तासाला एक या वेगानं स्टार्टअप देशात सुरू झाले आणि 15 लाख नागरिकांना रोजगार मिळाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या हस्ते संध्याकाळी 22,600 कोटी रुपयांहून अधिक रकमेच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. त्यात शिवाजीनगर ते स्वारगेट मेट्रो, बिडकीन औद्योगिक क्षेत्र, सोलापूर विमानतळाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचा समावेश आहे. प्रधानमंत्री या दौऱ्यात भिडेवाड्यातल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं स्मारक आणि स्वारगेट कात्रज मेट्रोची पायाभरणी करतील. 3 परमरुद्र संगणकांचं लोकार्पण, हवामान आणि वातावरण बदलासाठीची उच्च क्षमता कम्प्युटिंग यंत्रणा, महामार्गावर ट्रक चालकांसाठी सोयीसुविधा, विविध प्रकारचे इंधन भरण्यासाठीच्या 6,000हून अधिक स्थानकांचं लोकार्पणही प्रधानमंत्री यावेळी करतील. यानंतर प्रधानमंत्री SP कॉलेजच्या मैदानावर जनसभेला संबोधित करतील. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी इथल्या तयारीची पाहणी केली.
उद्योग, पायाभूत सुविधा, परकीय गुंतवणूक क्षेत्रात MAHARASHTRA राज्य देशात अव्वल असून राज्यात सेमीकंडक्टर क्षेत्रातही मोठी गुंतवणूक होत आहे आणि यामुळे MAHARASHTRA हे उद्योगस्नेही राज्य झालं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह 2024 या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांची मुलाखत घेण्यात आली. दावोसमध्ये झालेली गुंतवणूक, सौर ऊर्जा, सेमीकंडक्टर इत्यादी क्षेत्रांमध्ये वाढती गुंतवणूक यामुळे उद्योजकांचा विश्वास वाढत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधांचं जाळं तयार होत आहे. वाढवण बंदर हा MAHARASHTRA चा कायापालट करणारा प्रकल्प आहे. तसंच तिथं विमानतळ सुरू करण्याचाही विचार आहे. नवी MUMBAI विमानतळ लवकरच सुरू होणार आहे, असंही त्यांनी नमूद केलं. MAHARASHTRAत वाढवण आणि ग्रेट निकोबार बेटावर गालाथी खाडी इथं नवीन बंदरं विकसित करण्यात येत असल्याचं केंद्रीय बंदर विकास, नौकानयन आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी सांगितलं. नवीन सरकारचा 100 दिवसांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानिमित्त ते वार्ताहरांशी बोलत होते. या बंदरांच्या निर्मितीनंतर देशात मोठ्या बंदरांची संख्या 14 होणार असल्याचं सांगून ते म्हणाले की देशातल्या बंदरांची एकूण माल हाताळणी क्षमता येत्या 5 वर्षात 2 कोटी TEU पासून 4 कोटी TEU पर्यंत वाढेल. स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2024 दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवाड्याचं आयोजन केलं आहे. यंदा त्यात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना राबवली जात आहे. याबाबत MUMBAI महानगरपालिकेचे घनकचरा व्यवस्थापन विशेष कार्य अधिकारी आनंद जगताप यांनी याबाबत माहिती दिली.
यामध्ये मुख्य घोषणा आहे स्वच्छता, स्वभाव आणि संस्कार. स्वच्छतेचा स्वभाव निर्माण करणं, स्वच्छतेसाठी लागणारी स्वभावांची वैशिष्ट्य तयार करणं, नागरिकांनी त्याकरता सहभागी होणं, कचरा इकडे तिकडे न करणं, शौचालयांचा वापर अशा पद्धतीने करणं ज्या ठिकाणी अस्वच्छता राहणार नाही, तो नागरिकांनी देणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत नागरिकांचा सहभाग या सुविधांचं प्रचालन करण्यासाठी होत नाही तोपर्यंत फक्त सरकारच्या माध्यमातून ही सार्वजनिक शौचालय, सामुदायिक शौचालय, घरगुती शौचालय उभी राहणार नाही.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आज 26 जागांसाठी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 54% मतदान झालं. 239 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. या मतदारसंघातल्या एकूण 3502 मतदान केंद्रांवर आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. जम्मू प्रांतात रियासी, राजौरी आणि पूंछ तर काश्मीर खोऱ्यात श्रीनगर, बडगाव आणि गंदेरबाल या 6 जिल्ह्यांमध्ये झालेल्या मतदानासाठी सर्वत्र कडेकोट बंदोबस्त होता. या टप्प्यात सुमारे 25,78,000 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. झारखंड विधानसभेच्या निवडणुकीत भाजपा संयुक्त जनता दल आणि अखिल झारखंड विद्यार्थी संघटनेसोबत युती करणार आहे. तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाची चर्चा शेवटच्या टप्प्यात आहे.
गुजरातच्या सांबरकांठा जिल्ह्यात आज सकाळी झालेल्या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातग्रस्त प्रवासी शामलाजी इथं देवदर्शनासाठी गेले होते. परतीच्या वाटेवर त्यांची गाडी भरधाव वेगात ट्रेलरवर जाऊन धडकल्यानं हा अपघात झाला. MAHARASHTRAतल्या बदलापूर बाल अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यू प्रकरणी MUMBAI उच्च न्यायालयानं आज पोलिसांची चांगलीच हजेरी घेतली. अक्षय शिंदेनं पोलिसाकडचं शस्त्र हिसकावून गोळीबार केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यावर न्यायमूर्ती रेवती मोहिती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठानं पोलिसांवर प्रश्नांची सरबत्ती केली. गोळीबाराच्या बाबतीत प्रशिक्षित असलेले पोलीस आरोपीला आवरू शकले नाहीत, यावर कसा विश्वास ठेवायचा, याला चकमक म्हणता येणार नाही, ही चकमक नाहीच असं मत न्यायालयानं व्यक्त केलं. या घटनेच्या दृश्यांमध्ये फेरफार टाळण्यासाठी ते सील केलं आहे का, या घटनेतलं शस्त्र पिस्तूल होतं का की रिव्हॉल्व्हर, असे प्रश्न न्यायालयानं विचारले. या प्रकरणी पोलिसांविरुद्ध गुन्हा नोंदवला जावा तसंच या घटनेशी संबंधित CCTV चित्रण सुरक्षित ठेवलं जावं अशी मागणी अक्षय शिंदेच्या वडिलांच्या वकिलानं आजच्या सुनावणी दरम्यान केली. लाओस इथं सुरू असलेल्या 20 वर्षांखालच्या आशिया कप फुटबॉल पात्रता स्पर्धेच्या सलामीच्या सामन्यात आज भारतानं मंगोलियाचा 4-1 अशा गोल फरकानं पराभव केला. सन 2023-24 या वर्षासाठी प्रमुख पिकांच्या उत्पादनाचं अंतिम अनुमान कृषी मंत्रालयानं प्रसिद्ध केलं आहे. त्यानुसार यावर्षी 33 कोटी 22 लाख टन इतकं विक्रमी उत्पादन होण्याचा अंदाज आहे. ज्येष्ठ चित्रपट निर्माती मधुरा जसराज यांचं आज MUMBAI त वार्धक्यानं निधन झालं. त्या 86 वर्षांच्या होत्या. ओशिवारा स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले. प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित जसराज यांच्या मधुरा या पत्नी होत्या. चित्रपती व्ही शांताराम त्यांचे वडील होते. पंडित जसराज यांच्या जीवनकार्यावर आधारित संगीत मार्तंड पंडित जसराज या चित्रपटाची निर्मिती त्यांनी केली होती. 2010मध्ये आई तुझा आशीर्वाद हा चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केला होता. कच्च्या तेलाचा सगळ्यात मोठा आयातदार असलेल्या चीनचा आर्थिक विकास आराखडा तिथल्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सक्षम ठरेल का, याबाबतच्या उलटसुलट चर्चांमुळे आज तेलाच्या दरात सुमारे 2% घसरण झाली. जागतिक बाजारात आज तेलाचा दर $73.71 प्रति बॅरल इतका राहिला. ठाणे, MUMBAI, रायगड, रत्नागिरी आणि पुणे या जिल्ह्यांसाठी उद्या सकाळपर्यंत हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाची दाट शक्यता असून उद्या नाशिकमध्ये रेड अलर्ट दिला आहे. येत्या 2 दिवसात पुणे, नाशिक, सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. मेक इन इंडिया उपक्रमाला 10 वर्ष पूर्ण. विकसित आणि आत्मनिर्भर भारत बनवण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा निर्धार. प्रधानमंत्री उद्या पुणे दौऱ्यावर. 22,000 कोटींहून अधिक रकमेच्या प्रकल्पांचं करणार भूमिपूजन आणि लोकार्पण. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 54% मतदान. गुजरातच्या साबरकांठा जिल्ह्यात झालेल्या अपघातात 7 जणांचा मृत्यू. आणि ठाणे, MUMBAI, रायगड, रत्नागिरी आणि पुणे या जिल्ह्यांसाठी उद्या सकाळपर्यंत, तर उद्यासाठी नाशिक जिल्ह्यात हवामान विभागाकडून रेड अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.